वाढदिवसाच्या शुभेच्छा तर देतोच, एवढंच मला म्हणायचं, जिद्द तुझी आग आहे, जिद्द तुझी आग आहे, स्वप्न तुझं आकाश आहे, तुझ्या प्रत्येक पावलामागे भविष्यासाठी प्रकाश आहे. कोणी काय टीका टिप्पणी करतं तिकडे लक्ष देऊ नको, तुझ्या प्रत्येक पावलामागे भविष्यासाठी प्रकाश आहे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा योद्ध्या, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा योद्ध्या. तुझ्या सारख्यांनी समाजाला विश्वास दिला आहे, समाजाला विश्वास दिला आहे. आज नवी मुंबईच्या युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आमचे अनिकेत म्हात्रे यांचा वाढदिवस आहे. या 1.5 ते 2 महिन्यामध्ये आपण पाहतोय की नवी मुंबईमध्ये रोज फटाके वाजतायत. आता ते फटाके का वाजतायत, कशामुळे वाजतायत आणि कुणामुळे वाजतायत? अनिकेत, जे काय फटाके वाजतायत ना, त्याच्यामध्ये तुझ्या युवा सेनेच्या नेतृत्व आणि तुझी युवा सेनेची संघटना याचाही फार मोठा वाटा आहे. शिवसैनिक, नगरसेवक, पदाधिकारी काम करतायत, पण युवा सेना ही नवी मुंबईतली जी परिस्थिती आहे ती लोकांसमोर येऊन दारोदारी नाक्या नाक्यावर तुम्ही घेऊन जाताय, त्याच्यामुळे थोडीशी आग तर होणारच. आग होणार ना, मग आपल्याला बर्नल पण लावावंच लागणार. त्याच्यामुळे काही चिंता करू नका. रमाकांत शेठ, अनिकेतच्या पाठीमागे मी ठामपणे उभे आहोत. त्याच्यामुळे तुमचा मुलगा आज शिवसेनेसाठी काम करतोय, संघटनेसाठी काम करतोय आणि संघटना तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये फार महत्वाची आहे. जेव्हा अनिकेत काम करत असतो, युवासेनेचा मेळावा होता, आमच्या युवासेनेचे सर्व पदाधिकारी यांना सोबत घेऊन तो काम करतोय. मी पाहिलं, आताही मला त्याला व्यासपीठावर बोलवावं लागलं. मी त्याला म्हणालो, अनिकेत, तू जेव्हा काम करतो, जेव्हा कार्यक्रम करतो, तेव्हा मला माझी आठवण येते की मी ज्या पद्धतीने काम करत होतो, वॉर्डात निवडून येण्याकरता सगळेच काम करतात आणि ते काम करायलाही पण पाहिजे, पण संघटना म्हणून शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये ज्याला खुमखुमी असते आणि ज्याला खाज असते ना, हा शब्द खाज मी म्हणेल, खुमखुमी नाही, ज्याला खाज असते ना तोच काम करत असतो. कारण लोकांचं स्वप्न असतं, तरुण कार्यकर्त्याचं स्वप्न असतं, मला नगरसेवक व्हायचंय, सभागृह नेता होण्याची इच्छा नसते कोणाची, नरेश म्हस्के सारख्याची असते. स्थायी समितीचं सभापती व्हायचंय आणि नंतर महापौर व्हायचं आणि नंतर आमदार खासदार. तो माणूस वॉर्डात काम करतो, वॉर्डात निवडून येण्याकरता काम करतो. पण रमाकांत शेठ, तुम्ही सुद्धा अख्ख्या जिल्ह्यात काम करत होतात, महाराष्ट्रात का आपल्याला कुमकुम आहे, आपल्याला खाज आहे आणि ती खाज अनिकेतमध्ये सुद्धा आलेली आहे. आणि म्हणून अनिकेत पाऊस असू द्या, काही असू द्या, वाशी आणि बेलापूर पासून ऐरोलीच्या कोपऱ्यापर्यंत पावसात भिजत या नवी मुंबईच्या लोकांना काय पाहिजे, काय दिलं पाहिजे हे सांगण्यासाठी दारोदारी फिरतोय. ही संघटनेची खाज आहे, तुमचे संस्कार आहेत, संघटनेचे संस्कार आहेत. म्हणून अनिकेत आणि अनिकेतच्या बरोबर माझी सर्व युवा सेनेची मंडळी रात्रंदिवस काम करतायत. मी सॅल्यूट करतो माझ्या या नवी मुंबईच्या युवा सेनेच्या शिवसैनिक तर काम करतायत, रात्रंदिवस काम करताय. आपण पाहताय या नवी मुंबईमध्ये पूर्णपणे वातावरण शिवसेनामय, महायुतीमय झालेलं आहे. मी महायुती म्हणालो पत्रकारांनो, महायुतीमय झालेलं आहे. द्वारकानाथ भोईर आता म्हणाले की आमचं चॅलेंज आहे, ज्या दिवसापासून एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते आणि आता उपमुख्यमंत्री आहेत, नरेश म्हस्के ज्या दिवसापासून खासदार झालाय, घ्या जंत्री, घ्या यादी, बोला व्यासपीठावरती, जेवढे निर्णय नवी मुंबईच्या विकासासाठी एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेले आहेत तेवढे निर्णय आतापर्यंत झाले होते का? माझं ज्या ठिकाणी महानगरपालिका काम करत नाही. मग मी चौकशी केली, आमच्या शीतलताई कचरनशी बोललो, त्या म्हणाल्या साहेब आमच्या कंडोनियम काय म्हणतात ना त्याच्यामध्ये महानगरपालिका काहीच काम करत नाही. 70% नवी मुंबई या कंडोनियमच्या अंतर्गत आहे. गोरगरीब आमचे माथाडी कामगार, गरीब लोक, त्यावेळी चौथरा त्यांनी घेतला, 10 बाय 10, 10 बाय 15, 10 बाय काय 20 असेल, तो ओटला त्यांना दिला, त्यांनी घरं बांधली. महानगरपालिका मलनिस्सारण टॅक्स घेते, पाण्याचं मीटरचं बिल घेते, फवारणी सुद्धा करत नाही. मी आयुक्ताला म्हणालो, अरे जर त्या एरियामध्ये त्या वस्तीमध्ये जर डास वाढले तर अख्ख्या नवी मुंबईमध्ये डास वाढणार नाहीत का? का तो डास सांगणार कंडोनियमच्या एरियाच्या मी बाहेर जाणारच नाही, मी त्याच एरियात फिरणार. मी बोललो, आयुक्त कसली भाषा करता, ताबडतोब तुम्ही ती फवारणी सुरू करा, नाहीतर मला तुमच्यावर फवारणी करावी लागेल. आणि मग मी नवी मुंबई महानगरपालिकेचा जेव्हा विषय अभ्यासला तेव्हा माझ्या लक्षात आलं 70% नवी मुंबईच्या जो काही क्षेत्र आहे त्यात नवी मुंबई महानगरपालिका कामच करत नाही आणि लोकांनाही वाटत नाही हा आमचा अधिकार आहे. मी ड्रेनेज टॅक्स भरतो, मी पाण्याचं मीटर, पाणी बिल भरतो, त्या त्या मीटरपर्यंत महानगरपालिकेने काम करायला पाहिजे, ड्रेनेजची लाईन महानगरपालिकेने दुरुस्त करायला पाहिजे. शेवटी मी सुद्धा महानगरपालिकेतनं आलो होतो. मी म्हणत नाही माझी सत्ता होती. काही लोक म्हणतात या मुंबई महानगरपालिकेवर आमची सत्ता होती, आम्ही धरण आणलं, आम्ही हे आणलं, आम्ही ते आणलं. धरण आणणारा माणूस रमाकांत म्हात्रे इथे व्यासपीठावर आहे. अरे तुम्ही या महानगरपालिकेमध्ये लोकांनी आवाज उठवला नाही, महानगरपालिका का? आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळे माझे नवी मुंबईचे पदाधिकारी घेऊन त्या महानगरपालिकेमध्ये मीटिंग लावली आणि निर्णय घ्यायला लावला की कंडोनियम अंतर्गत सुरुवातीला ड्रेनेज आणि पाण्याची जी काही कामं असतील ती महानगरपालिकेने करायला पाहिजे. तशा पद्धतीच्या सूचना सुद्धा असीम गुप्ता UD2 यांनी महानगरपालिकेला दिलेल्या आहेत. गेल्याच आठवड्यामध्ये त्याचं पत्रक आलेलं आहे. आणि ड्रेनेजचं काम केलं की ऑटोमॅटिक रस्त्याचं काम होणारच आहे आणि बाकीची सुद्धा आपण कामं करू. पण एवढा चिखल जो करून ठेवलेला आहे तो काढायला थोडा वेळ तर पाहिजे. का नाही तुम्ही हे प्रश्न सोडवले? का नाही तुम्ही हे मार्गी लावले? वेळच नाही आम्हाला. क्वारी आणि MIDCचेच प्रश्न आम्हाला सोडवायचे, जनतेचे प्रश्न कुठे सोडवायचे? या महानगरपालिकेमध्ये जेव्हा मी नवी मुंबईमध्ये फिरतो तेव्हा माझ्या लक्षात येतं की या महानगरपालिका आपली आहे, कुठल्याही जनतेला वाटत नाही. महानगरपालिकेशी आमचा काही संबंधच नाही अशा पद्धतीने नवी मुंबईकर जनतेची भावना आहे. आमच्या ठाण्यामध्ये या साध्यातला साधा झोपडपट्टीतला नागरिक सुद्धा आणि सोसायटीतला नागरिक सुद्धा जाहीरपणे सहाय्यक आयुक्ताकडे जातो आणि त्याला जा विचारतो, कारण त्याला ती महानगरपालिका आपली वाटते. नवी मुंबईमध्ये महानगरपालिका जनतेची नाहीये, नेत्यांची आहे, नगरसेवकांची आहे. आणि ती भावना जी आहे ती आपल्याला एका नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये आपल्याला बदलायची आहे. ही महापालिका सर्वसामान्य जनतेची आपल्याला बनवायची आहे, सर्वसामान्य नागरिकांची महानगरपालिका बनवायची आहे. प्रत्येकाला वाटलं पाहिजे ही महानगरपालिका माझी आहे, माझ्या बापाची आहे, दुसऱ्या कोणाच्या तरी बापाची आहे. हे समज जो आहे तो आपल्याला काढून देण्यासाठी आपल्याला काम करायचं. आणि हे काम युवकांनी तर हातात घेतलेले आहे अनिकेत म्हात्रेच्या नेतृत्वाखाली. शिवसेनेचे द्वारकानाथ भोईर असतील, रमाकांत असतील, रोहिदास पाटील असतील, किशोर पाटकर असतील, विजयजी चौगुले असेल, विजयजी नाटा असतील, मनोज हळदणकर असतील, राजू पाटील असतील, किती किती जणांची नावं घेऊ, ही सर्वजण कामाला लागलेले आहेत. आणि काम एक ध्येय एवढंच आहे की या नवी मुंबई महानगरपालिकेवरती महायुतीचा भगवा आम्हाला फडकवायचा.
हा शिवबाचा भगवा, हा हिंदुत्वाचा भगवा या नवी मुंबई महानगरपालिकेला आम्हाला फडकवायचा आहे आणि त्यासाठी आमचे सर्वजण कामाला लागलेले आहेत. अनिकेत, तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा आहेत. तुझ्या वडिलांना सुद्धा मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. या प्रभागातलं चारही सीट आपण जिंकणार, यात कुठलीही शंका नाही. पण स्वतःचा वॉर्ड जिंकताना या नवी मुंबई महानगरपालिकेच्या आजूबाजूच्या वॉर्डांवरती सुद्धा भगवा फडकवायला पाहिजे. यासाठी काम तुम्ही करताय. मी सल्ला देत नाही, तुम्ही काम करताय आणि याकरता खास करून तुझं मी कौतुक करतो आणि तुला शुभेच्छा देतो. आमची सर्व मंडळी आज या ठिकाणी कामाला लागले. विजयजी चौगुले असतील, विजयजी नाटा असतील, आमचे दोन्ही जिल्हा प्रमुख असतील, आमचा द्वारकानाथ भोईर असतील, आमचा किशोरजी पाटकर असेल, लाड असेल, आमचे आवटी आलेले आहेत सगळे, शीतलताई कचरे असतील, रोहिदास पाटील, सरोज पाटील, किती जणांची नावं घेऊ. सर्वजण प्रामाणिकपणे शिवसेनेचा भगवा या नवी मुंबई महानगरपालिकेवर फडकवण्यासाठी काम करतायत. अनिकेत, तू खचू नकोस. आणि अनिकेत, दिल्लीला आम्ही जेव्हा साहेबांकडे आम्ही बसलो, तो पॅटर्न आहे अनिकेत पॅटर्न मी म्हणेल, युवा सेनेने जो सुरू केलाय तो पॅटर्न संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्हाला सुरू करायचा आहे युवा सेनेच्या मार्फत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि तो पॅटर्न आम्ही सुरू करणार आहे. आणि अनिकेत, तुझ्या पाठीमागे, रमाकांत म्हात्रे तुमच्या पाठीमागे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे ठामपणे उभे. काही घाबरायची कोणाला गरज नाही. आम्ही सर्वजण तुमच्या पाठीमागे आहेत. एवढंच मी तुला जाता जाता सांगेन.
मुंबई जिल्हा युवा सेनेच्या वतीने जे आहे माझ्या वाढदिवसाच्या औचित्य साधून आज या ठिकाणी कार्यकर्ता सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता. या प्रसंगी ठाणे लोकसभेचे लोकप्रिय खासदार संसदरत्न आदरणीय नरेश म्हस्के साहेब, त्याचसोबत विविध पक्षातले या ठिकाणी जे आहेत नेते मंडळी असतील, ज्येष्ठ या ठिकाणी जे आहेत मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचसोबत श्रीरामपूरचे आमदार माझे जुने सहकारी हेमंत ओगले असतील, मग त्याचसोबत या ठिकाणी नवी मुंबईचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी असतील, ज्येष्ठ माजी नगरसेवक असतील आणि माझी सर्व युवा सेनेची टीम, त्याचसोबत ह्या प्रभागातील म्हणजे गोठोली, तलोली, रबाले आणि आजूबाजूचा जो घणसोलीचा परिसर आहे त्या परिसरातील आणि नवी मुंबईतील सर्व जे माझ्यावर प्रेम करणारे, माझ्या परिवारावर प्रेम करणारे आज या ठिकाणी मला आशीर्वाद देण्यासाठी आले, त्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी जे आहे ते ऋणी आहे.